अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपला आजचा विषय होणार आहे गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्यामृत योग हा आलेला आहे 26 सप्टेंबर या दिवशी. 26 सप्टेंबरच्या दिवशी श्राद्ध तिथी येत आहे किंवा पितृपक्षात आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. तर यावेळेस सगळ्यांना असे प्रश्न आहेत की आपण मग सेवा करू शकतो का, म्हणजे गुरुपुष्याची जी सेवा असते ती करू शकतो का, जी फुलवातींची सेवा बोलली जाते ती आपण करू शकतो का, 24 दिवसाची जी सेवा असते आपली, तर त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून जातील. आणि आपण ही सेवा कधी सुरुवात करायची, Guru pushya nakshatra जे आहे तर ही सेवा जी असते ती आपण कधी सुरुवात करायची आणि ही सेवा जी आहे पितृपक्षात असल्या कारणामुळे आपण करू शकतो का, किंवा पुष्यामृतच्या दिवशी गुरुपुष्याला ज्या सेवा असतात त्या करू शकतो का, तर नक्कीच तुम्ही करू शकतात, काही हरकत नाही. आणि आपली जी सेवा चालणार आहे 24 दिवसाची फुलवातींची सेवा ती आपण करू शकतो का, नक्कीच करू शकतात. अगदी प्रभावी अशी खूप सुंदर अशी सेवा आहे. तुम्हाला सांगेल ही सेवा आपण केल्यानंतर तुम्ही एखाद्या कामासाठी ही सेवा करू शकतात. म्हणजे तुमचं बघा, तुम्ही घरासाठी करू शकतात. मी तरी केलेली होती आणि खूप फलित पण जाते. कुणाकुणाला खूप सुंदर असे अनुभव येतात. तुम्हाला देखील या सेवेचे अनुभव येतील, नक्की चेक करा जेव्हा पण तुम्ही ही सेवा करत असतात त्यावेळा. तर तुम्हाला सांगेल ही सेवा कशी करावी, काय करावी आणि पद्धत कशी असते. तर त्याआधी तुम्हाला सांगेल की नियम काही असतात का, तर या सेवेला कुठलाही एक नियम जास्तपैकी नसतो. ब्रह्मचर्य पाळला नाही पाळला तरी देखील चालेल. नॉनव्हेज जर म्हटलं तर आपण नॉनव्हेज खातच नाही या दिवसांमध्ये, कारण आता नवरात्र येणार आहे, पितृपक्ष ह्या गोष्टी चालत आहे. पण जो सेवा करत असतो त्यांनी नॉनव्हेज खाऊ नका असं सांगेल फक्त. आणि ही सेवा करत असताना केव्हा सुरुवात करायची, गुरुवारीच करावी की शुक्रवारीच करावी. हे बघा, गुरु पुष्य सगळ्यात श्रेष्ठ नक्षत्र जे असेल तर pushya nakshatra असतं आणि ते गुरुवारी येत असतं, म्हणून याला गुरुपुष्य म्हटलं जातं, Guru pushya nakshatra म्हटलं जातं. आणि गुरूंची देखील आपल्याला साथ मिळत असते. म्हणून तुम्हाला सांगेल ही सेवा जी असते गुरुवारपासून सुरुवात करायची असते. आता गुरुवारी हे नक्षत्र जे आहे ते 26 तारखेला गुरुवारच्या दिवशी सुरुवात होणार आहे रात्री 11:34 नंतर. तर कालावधी जो आहे रात्रीचा 11:34 ते 12 एवढाच गुरुवारचा वेळ राहणार आहे, लक्षात घ्या. तर तुम्हाला सांगेल तर तुम्ही जी सेवा आहे पहिल्या दिवसाची तर गुरुपुष्य नक्षत्राची, तर त्या दिवशीच म्हणजे गुरुवारच्या दिवशी रात्री 11:34 नंतर हा मुहूर्त चालू होणार आहे, हे नक्षत्र चालू होणार आहे. तर त्या वेळामध्येच तुम्हाला पहिली वात जी असते ती प्रज्वलित करायची आहे. आता बऱ्याच महिलांना असा प्रश्न असतो की पहिली वात जर रात्री लावली तर ताई तुम्ही सांगता दुसऱ्या दिवसापासून एकच वेळ ठेवा कुठला तरी, म्हणजे केव्हाही करू शकतात, पण वेळ एक ठेवायचा प्रयत्न करा असं सांगतो. तर पहिल्या दिवशी रात्री तुम्ही तेव्हा प्रज्वलित करायची, मात्र दुसऱ्या दिवसापासून तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी कुठलाही टायमिंग घ्या, त्या वेळेनुसार तुम्ही मग प्रज्वलित करू शकतात, काही हरकत नाही. सकाळी किंवा संध्याकाळी एक टायमिंग ठेवू शकतात, म्हणजे शुक्रवारपासून, ठीक आहे. पण गुरुवारच्या रात्री ज्या दिवशी 26 तारखेला गुरु पुष्यामृत योग आहे त्या दिवशी रात्री 11:34 नंतर नक्षत्र चालू होणार आहे, तर तेव्हा आपल्याला सेवा करायची पहिल्या दिवशी. आता एक वात प्रज्वलित करायची. आता सेवा काय करायची, मंत्रस्तोत्र मी नंतर सांगते, पण सेवा कशी करायची. एक वात पहिल्या दिवशी येईल गुरुवारच्या दिवशी, शुक्रवारी 2 वाता प्रज्वलित करायच्या, शनिवारी 3 वाती, अशा प्रकारे दररोज एक एक वात वाढत जाणार आहे. तर 12 वातींपर्यंत एक वात येईल, 27ला 2, 28 तारखेला 3, अशा चढत्या क्रमाने 12 वातींपर्यंत जायचं. 12 वाती समाप्त झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच 13व्या दिवशी 12च वाती आपल्याला प्रज्वलित करायच्या. 14व्या दिवशी 11 वाती, म्हणजे परत उतरता क्रम आपल्याला घ्यायचा आहे. ज्या प्रकारे आपण एक एक वात वाढवत जातो त्या प्रकारेच 12 वाती घेतल्या, समजा आज 12 वाती आल्या तर दुसऱ्या दिवशी देखील 12 घ्यायच्या आणि नंतर 11, 10, 9, 8, 7 या प्रकारे उतरता क्रम घेत आपल्याला एक वातीपर्यंत यायचं आहे. आता ह्या वाती प्रज्वलित करत असताना तुम्हाला काय तूप वापरायचं की तेल, तर तुम्हाला सांगेल तूपच वापरा. गाईच्या तुपाचा प्रज्वलित करायच्या आहेत वाती. आता असं सांगितलं जातं केंद्रानुसार किंवा अशी माहिती आहे आपली की समजा चांदीची जी आपली आरती असते किंवा चांदीचा दिवा जो असतो त्यामध्ये प्रज्वलित केलं तर जी लक्ष्मी असते ती चांदीच्या पावलांनी आपल्या घरी येते असं बोललं जातं. चांदी अतिप्रिय असते माता लक्ष्मीला, म्हणून आपण त्याच्यात जर वाती प्रज्वलित केल्या तर अतिउत्तम. तर मी पितळीचा दिवा जो असतो धातूचा तो वापरला तरी देखील चालेल, तर तोच वापरला चालेल. पंती वापरली तुम्ही, मोठी पंती असेल तुमच्या घरात ती वापरली अगदी तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तुम्ही या पद्धतीने वापर करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा आपल्या वाती वाढत जातात दररोज 12 पर्यंत, तर 12 वाती आपल्याला मावायला पाहिजे आणि तो प्रज्वलित होतो तेव्हा अग्नी प्रज्वलित बऱ्या मोठ्या प्रमाणात होतो, तो व्यवस्थित तिथे व्हायला पाहिजे. म्हणून आपल्याला मोठा डिश म्हणजे तांब्याचा मोठा दिवा घ्या किंवा पंती अगदी तुम्ही घेतली तरी देखील चालेल. मी तेच बोलेल परत तुम्हाला, या पद्धतीने करू शकतात. तर या पद्धतीने तुम्हाला वाती प्रज्वलित करायचं हे तुम्हाला समजलं असेल. आता या दिव्याला प्रज्वलित केल्यानंतर आता समजा आपण दिवा वाती प्रज्वलित केली आणि उठून जायचं का मग, तर नाही, आपण तिथे बसायचं, आसन आपलं राहील, वात प्रज्वलित करायची आणि वात प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला सेवा करायची आहे. आता सगळ्यात आधी तर सेवा कोणत्या करायच्या, सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल स्वामी समर्थ महाराजांची, आपले गुरु आहेत, गुरूंच्या व्यतिरिक्त आपण कुठलीही सेवा करत नाहीत. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ जप केला तर अतिउत्तम. 11 वेळा केला तरी चालेल, पण एक माळच केली तर अतिउत्तम ठरेल. 11 वेळा केली तरी देखील चालेल, 21 वेळा म्हटला मंत्र तरी देखील चालेल. त्यानंतर तुम्हाला सांगेल कुलदेवीचा मंत्र नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा जो मंत्र आहे हा तुम्हाला म्हणायचा आहे. 16 वेळा म्हटला तरी देखील चालेल. त्यानंतर श्रीसुक्त, श्रीसुक्त तुम्ही संस्कृतमध्ये म्हटलं तरी चालेल, प्राकृतमध्ये म्हटलं तरी देखील चालेल, कुठलंही तुम्ही म्हणू शकतात. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये आहे संस्कृतमध्ये, ते म्हणावं तरी देखील चालेल, काही हरकत नाही, किंवा तुम्ही मराठीत देखील पठण करू शकतात. तर आपल्याला विष्णू गायत्री मंत्र जो आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे 16 वेळा. जो विष्णू गायत्री मंत्र नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे तो मंत्र ओम नारायणाय विघ्ने वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा. लक्ष्मी गायत्री मंत्र जो आहे तो 16 वेळा म्हणायचा आहे. ओम महालक्ष्मीचं विघ्ने विष्णू पत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे. कुबेर मंत्र, कुबेर मंत्र जो नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये दिलेला आहे तो म्हणायचा आहे, 16 वेळा अगदी म्हटलं चालेल. तर ओम वैष्णवाय स्वाहा, ओम श्री ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः हा मंत्र कुबेर मंत्र आहे. हा तुम्हाला मोठा वाटत असेल किंवा म्हणायला जमणार नाही, ओम श्री कुबेराय नमः हा मंत्र म्हटला तरी देखील चालेल, 16 वेळा म्हणायचा आहे. तर समजलं असेल तुम्हाला, या सेवा तुम्हाला म्हणायच्या आहेत, करायच्या आहेत आणि जोपर्यंत वात प्रज्वलित होत असते तोपर्यंत. आता तुम्हाला सांगेल, जी वात आपण प्रज्वलित करणार आहोत त्याचा तुम्हाला दृष्टांत किंवा एखाद्याला संकेत देखील मिळत असतात. मला मिळालेला होता मागच्या वर्षी. तर तुम्हाला सांगेल, जेव्हा आपण ही ज्योत प्रज्वलित करत असतो तेव्हा वातीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आकार तयार होत असतात. जी वाती तयार म्हणजे चालू असते तर लक्ष ठेवायचं आहे, कोणाकोणाचा मोरचा आकार तयार होतो, कोणाचा वेगळा आकार, म्हणजे बरेचसे पक्ष्यांचा आकार तयार होतो. तर हे लक्ष ठेवा. नाहीच काही तर आता मागच्या वर्षी मी जे बोलत आहे माझा अनुभव, तर ज्या वाती असतात त्या जेव्हा सम होतात, विझतात, तर त्यानंतर देखील गणपती बाप्पाचा आकार तयार झाला होता माझ्या वातींमध्ये, जी रक्षा असते ना वातींची त्यामध्ये. तर हे देखील संकेत आपल्याला शुभ संकेत म्हणून मिळत असतात. तर तुम्हाला सांगेल, या सेवेनंतर आपल्या घरातील लक्ष्मी ही स्थिर राहत असते. ज्यांच्या घरात लक्ष्मी नसते त्यांच्या घरात भरभराटी होत असते. फक्त तुम्हाला सांगेल, मनापासून सेवा करा एवढं सांगेल. ज्या फुलवाती असतात त्यांचं काय करायचं, सांभाळून ठेवायच्या. एकदमच 24 दिवसाच्या ज्या फुलवाती असतात नंतर तुम्ही वाहत्या पाण्यात टाकू शकतात. आणि अजून सांगेल तुम्हाला, मासिक धर्म येतोच. आता महिलांचा जर ही सेवा चालू केली 24 दिवसांमध्ये मासिक धर्म जर आला तर काय करायचं, 4 दिवस सेवा स्किप करा, पुढे तुम्ही कंटिन्यू करा. तुमच्या घरात जर मुलगा मुलगी किंवा मिस्टर करत असतील तुमच्या बदल्यात ही सेवा तर केली तर चालेल, तरी देखील चालेल, काही हरकत नाही, त्यांना तुम्ही करू दिली चालेल. आता गुरु पुष्यामृतला कोणाकोणाला मासिक धर्म आला तर त्या दिवशी सुरुवात मी करू शकत नाही, तर मुलाने किंवा मुलीने किंवा मिस्टरांनी सुरुवात केली आणि नंतर मी करू शकते का, तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर ही होती सेवा गुरु पुष्यामृत योगावर. सगळ्यांनी ही सेवा करा, खूप प्रभावी अशी सेवा आहे. मला स्वतःचा अनुभव आलेला आहे म्हणून तुम्हाला सांगेन, जर तुमची इच्छा असेल तर नक्कीच ही सेवा करा, मनापासून करा अगदी, असं मी तुम्हाला सांगेल. नक्कीच तुमच्या आयुष्यात बदल घडून येतील. चला मग सांगितलेली सेवा जी ती माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. shreeswamisamarth. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.